मराठा आरक्षणाचा करंजगावसह गोदाकाठी जल्लोष साजरा झालाय. मराठा आरक्षणासाठी राज्यभर रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या ऐतिहासिक लढ्याला यश येऊन सरकारने मराठा आंदोलकांच्या सर्व मागण्या मान्य करीत अध्यादेश काढल्याने निफाड तालुक्यातील करंजगावसह गोदाकाठ परिसरातील गावांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. करंजगाव चौफुलीवर मराठासह सर्व जाती धर्माच्या युवकांनी एकत्रित येऊन फटाके फोडून हा जल्लोष साजरा केलाय. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील जिंदाबाद अशा गगनभेदी घोषणांनी करंजगाव परिसर दुमदुमून गेला. करंजगावचे माजी सरपंच व राज्य बियाणे उपसमितीचे सदस्य खंडू बोडके पाटील, माजी पंचायत समिती सभापती सोमनाथ पानगव्हाणे, शिवसाई टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राहुल पवार, ज्येष्ठ नेते अण्णासाहेब पवार, वसंत जाधव, राजेंद्र राजोळे, अनिल जोगदंड, किसन पवार, तात्यासाहेब दैने, भीमतात्या राजोळे, वासुदेव जाधव, राहुल भगुरे, शरद जाधव, संजय लोहकरे, शुभम आव्हाड, अक्षय ससाणे, संतोष पवार, चेतन पवार, किरण रोडे, सुदाम दवंगे, किरण देवकर, धोंडू पवार, संदीप राजोळे, मयूर राजोळे, युवराज लोहकरे, जयराम गायकवाड, हर्षल दिघे, गणेश राजोळे, सोपान राजोळे, दत्तात्रय राजोळे, सनी राजोळे, पवन राजोळे, भूषण कदम, अक्षय गायकवाड, भास्कर गांगुर्डे, किसन महाले, वैभव पावशे यांच्यासह कार्यकर्ते या जल्लोषात सहभागी झाले होते. सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या तर मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आता मार्ग मोकळा झालाय. या अनुषंगाने करंजगाव गोदाकाठी जल्लोष साजरा करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी पुष्कर भन्साळी, निफाड.